राम राम सोयर हो, आलोय मी परत अजून एक व्हिडिओ घेऊन जो माझ्यासाठी खास आहे, अतिशय स्पेशल आहे.
व्हिडिओ बनव आपला पहिली टूर नांदेड ते बँगलोर टू नांदेड.
बँगलोरला आल्यावर मला मनात बऱ्याच वेळा विचार आला की नांदेडला फ्लाईट कधी सुरू होणार आहे, कारण बावीस घंट्याचा ट्रेनचा प्रवास नाकी नऊ आणत होता. आतापर्यंत फक्त आकाशात दुरून उडताना बघितलंय विमान, पहिल्यांदाच विमानात बसतोय. बकेट लिस्टमधली पहिली गोष्ट कंप्लीट होते असं वाटतंय माझ्या. मस्त दिसतंय का सगळं? झाले आमचे फोटो बिटो काढून झाले, आता चाललोय आम्ही निघून.
हाय, बाय बाय.
पहिल्यांदा विमानात बसतोय तर ही उत्सुकता साहजिकच आहे माझ्यात असणं. आणि हे टर्मिनल टूचे नजारे वेड लावत होते. अजून एक गोष्ट म्हणजे इथं अतिशय सुंदर मूर्त्या होत्या देवी देवतांचे. आमचं आता सिक्युरिटी चेक इन झालंय, आम्ही आता उडालो भुर्र. चला सगळं तर झालंय, आता फक्त गेट बघत होतो आम्ही, जिथून आमची फ्लाईट आहे.
कसं वाटतंय?
छान, एक नंबर.
विमानात विमानात बसायचंय, विमानात विमानात. अनाऊन्समेंट झालेल्या शून्य मिनिटातच आम्ही आमच्या फ्लाईटपाशी पोहोचलो. लहान पोरगं जसं जत्रेतल्या हेलिकॉप्टरमध्ये बसल्यावर खुश होते, तसंच माझी फिलिंग आज होती आणि आज पण मी तेवढाच खुश होतो.
अपनी कुर्सी की पेटी बांध लो, मौसम बिगड़ने वाला है.
आणि बघताच मी नांदेडच्या धर्तीवर पाऊल ठेवलेलं होतं.
फायनली आम्ही नांदेडमध्ये.
नांदेडकर. आणि माझ्या स्वागतासाठी माझा घरदार सर इथं आलेलं होतं. म्हणाला तर म्हणलो मी कशाला याची काय गरज होती, पण हे जे काय चालू होतं लय भारी वाटत होतं मला त्या टायमाला. या याच्यात सगळे. शूटिंग करू. आणि ही माझी मैत्रीण अनुजा, हिचं सुद्धा स्वागत चांगल्या जोरदार पद्धतीने झालं इथं. असंच ते आमच्याकडे.